नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ गडचिरोलीद्वारा संचालित. शाळेचे नाव कुथे पाटील विद्यालय, गोठणगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. अंशतः अनुदानित. पदसंख्या क्रीडा शिक्षक एक. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B P Ed. वर्गवारी ओपन. शाळेचे नाव शिशुमंदिर प्राथमिक शाळा, गोठणगाव, तालुका कुरखेडा. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित. पदसंख्या मुख्याध्यापक एक पद. शैक्षणिक पात्रता H S C D Ed किंवा बी ए किंवा B S C B Ed, five year experience. वर्गवारी जातीचा प्रवर्ग आहे ओपन. त्यानंतरची शाळा आहे कुथे पाटील कॉन्व्हेंट, ममा, देसाईगंज, तालुका देसाईगंज. अंशतः अनुदानित. पदसंख्या क्रीडा शिक्षक एक. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B P Ed. वर्गवारी ओपन. त्यानंतरची शाळा आहे कुथे पाटील कनिष्ठ महाविद्यालय, देसाईगंज, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली. अंशतः अनुदानित. पदसंख्या सहाय्यक शिक्षक तीन पद. शैक्षणिक पात्रता M S C biology, M S C chemistry, M S C physics, B Ed. वर्गवारी दोन जागा एन टीसाठी आहे आहे एक जागा ई डब्ल्यू एससाठी. त्यानंतरची शाळा आहे, शाळेचे नाव कुथे पाटील प्राथमिक शाळा, ब्रह्मपुरी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. अंशतः अनुदानित. पदसंख्या आहे मुख्याध्यापक एक. शैक्षणिक पात्रता H S C D Ed किंवा बी ए किंवा B S C B Ed, five year experience. वर्गवारी ओपन. त्यानंतरचे पद आहे ब्रह्मपुरी कुथे पाटील प्राथमिक शाळा, ब्रह्मपुरी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. अंशतः अनुदानित. अंशतः अनुदानित. क्रीडा शिक्षक एक. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B P Ed. वर्गवारी ओपन. त्यानंतरची शाळा आहे, शाळेचे नाव कुथे पाटील विद्यालय, उराडी, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. अनुदानित. ही शाळा अनुदानित आहे. पदसंख्या मुख्याध्यापक एक पद. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B Ed, five year experience. वर्गवारी ओपन. सूचना: प्रत्यक्ष मुलाखत दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सकाळी अकरा वाजता. स्थळ Patil public school, Patel Nagar, Chandgaon road, doctor Mendhe यांच्या दवाखान्यामागे, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. संपर्क संपर्क करण्यासाठी तीन संपर्क क्रमांक दिले आहे. सचिव. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.